आरक्षण नाही दिलं तर आम्ही धनगर समाज कुणालाही मतदान करणार नाही.
आमचं आम्हाला आरक्षण दिलं तर ठीक, नसल तर आम्ही मतदान देणार नाही, आम्ही चपल्या देणार.
आमच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळालं पाहिजे.
धनगर समाज चवताळून उठेल आणि सरकारच्या मानगुटी.
ह्या पोरासनी जर काय झालं तर तुमच्या माना उभा राहून पण तुम्हाला वंगवणार म्हणजे वंगवणार धनगर अशी येडी आहे.
त्यावेळी तुम्हाला कळेल की नक्की धनगर म्हणजे काय आहे.
म्हसवड या ठिकाणी धनगर आरक्षणासाठी आमरण उपोषणाचा आज 12वा दिवस आहे आणि आज 12व्या दिवसापासून येथील स्थानिक धनगर समाजाच्या गावगाड्यातील लोकांनी असा निर्णय घेतला की इथून पुढे साखळी उपोषण करायचं. आज 12वा दिवस असून सरकारचं याकडे दुर्लक्ष आहे. त्यामुळे आज मानेवाडी या गावच्या महिला या ठिकाणी साखळी उपोषणासाठी उपस्थित राहिलेल्या आहेत. त्यांना विचारूया, काय भावना तुमच्या? सरकारनं आतापर्यंत दुर्लक्ष केलंय.
सरकारने आतापर्यंत दुर्लक्ष केलंय. आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आमच्यातली मुलं शिकून खूप अशी म्हणजे फिरतेत या, मग आम्हाला आरक्षण नाही का द्यायचं नाही? आम्हाला पाहिजे आरक्षण, ST आरक्षण पाहिजे. आणि आम्ही आता म्हणजे रोजगार करणारी माणसं आहे. 8 दिवस रोजगार करून ही आम्ही इथं बसलेल्यांना मदत केली, मग आमच्या मुलांना का नाही मदत? उपाशी तापाशी राहतो आम्ही, आमच्या घरातनी चुली पेटत नाही. ते आमची पोरं आम्ही रोज रोज लोकांचा रोजगार करून मुलांना शाळा शिकवतोय, घरात अन्न सुद्धा खात नाही, उपाशी राहून मुलांना शाळा शिकवतोय, मग आम्हाला आरक्षण का नाही?
शी आमचं आम्हाला आरक्षण दिलं तर ठीक, नसल तर आम्ही मतदान देणार नाही, आम्ही चपल्या देणार.
मेंढरा आहे का?
मेंढरा राखून राखून मनका झिजलं, चालायला येईना. आता दवाखान्यात आलो, येतोय रोज. काय करायचं? तरी सुद्धा रोज हिथं पोरं मारते ती, तिथं मारते ती, तरी धनगराला न्यायच नाही. आणि मतदानाच्या वेळेस धरा 2 रुपये द्या मत.
आता
हे ना म्हणा, आम्हाला आता काही नको. आमच्या सगळ्या जातीला ओबीसी आरक्षण पाहिजे. आमच्या मुलाचं झालं ते, आमचं झालं ते झालं, आमच्या मुलांना तरी, मुलांच्या मुलांना तरी.
आतापर्यंत सगळं धनगर समाज एक नाही, आता होणार का एक?
आता एक व्हायल्याशिवाय मार्गच नाही, व्हायलाच पाहिजे.
आता सगळ्या महिला
झाले तरच ते ठीक आहे, नाही झाले तर अशीच बसायचे.
सगळं घरदार सोडून आले, आम्हाला आरक्षण मिळलंच पाहिजे. आम्ही धनगर समाजा कुणी मत देणार नाही. आमच्या लेकरा बाळांचं सगळं सुरक्षण होईल यासाठी. आजपासून आम्ही मेंढरा राखून आमचं गुडघं गळ्यात आलतं. आमचे लेकरं बाळ धनगराला आम्हाला मारते ते, जनाजन मारते ते, पाणी दुसरा बाळ नसतं प्यायला, जनावराला चारा नसतो खायला. आता आज आम्हाला जत्रा होत नाही. आता माणसं रानात उभा राहू देत नाही लोक. काय करायचं आम्ही? आमच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळालंच पाहिजे आम्हाला.
मला पण असं वाटतं की आज एवढ्या स्पर्धा वाढलेली आहे आणि मला पण वाटतं की बाबा मी पण कुठल्या तरी एका चांगल्या पोस्टवर जावे. तसंच माझे लहान भाऊ बहीण किंवा माझ्या समाजातली जी माझी बांधव आहेत त्यांनी पण चांगल्या पोस्टवर जावं. पण विषय असा होतो की आम्ही किती मेहनत केली, आम्ही कितीही मार्क पाडली तरी आम्हाला तिथं बाहेर काढलं जातं 1 किंवा 2 मार्कांनी. का तर तिथं आमच्यापेक्षा कमी मार्क असणारी पोरं पुढे जातात, पण आम्हाला तिथं चान्स भेटत नाही. कशामुळं? तर आरक्षण कमी आहे म्हणून आरक्षण नाही. आणि असा पण विषय नाहीये की आम्हाला आरक्षण आम्ही नवीन आम्हाला आरक्षण द्या असं आम्ही म्हणतच नाहीये. आम्हाला ऑलरेडी आरक्षण आहे आणि एसटीचं आरक्षण आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी जी घटना जी बनवली त्या घटनेमध्ये आम्हाला एसटीच्या आरक्षणामध्ये भटकी जात म्हणून आम्ही त्याच्यामध्ये आमचा समावेश केलेला आहे.
आमचं हायतीच द्या कारण दिलंय ओबीसी.
आम्ही ह्याच्या अगोदर पण मोर्चे काढले, आम्ही सगळं केलं, पण आम्हाला काही आरक्षण दिलेलं नाही. ते आम्हाला वेगळंच प्रवर्ग तयार करून NTC मध्ये आरक्षण दिलं, त्यात पण 3.5% आरक्षण आहे, पण 7.5% हे आरक्षण आम्हाला धनगर समाजाला ST मधून आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला ते आरक्षण आमचं असून सुद्धा आम्हाला मिळत नाही. का तर रचा आणि डचा एवढाच फरक आहे. बाकी आम्ही असं म्हणत नाही की आम्हाला आरक्षण द्या, ही आमचं जे आहे ते आम्हाला द्या, दुरुस्त करा आणि आम्हाला त्यातून आरक्षण द्या, जेणेकरून आमचे जे पुढची पिढी आहे किंवा आता सध्याची पिढी आहे त्यांना त्याचा उपयोग होईल आणि कुठं तर ते पण अधिकारी होतील, कुठं तर चांगल्या पदावर जातील.
आम्हाला जेवाय वाढलंय तीच द्या.
एवढीच आता संपूर्ण माझीच नाही तर संपूर्ण धनगर समाजाची हीच मागणी आहे आणि ती मागणी सरकारनं पूर्ण करावी.
मागणी करावी.
इथं आमचे बांधव मरणाच्या दारात आहेत. ते आज आरक्षणाचा 12वा दिवस आहे. 12 दिवस त्यांनी अन्न पाणी यांचा त्याग केलेला आहे. मग तरी तुम्ही लक्ष देत नाही, मग काय उद्या त्यांना काय झालं तर धनगर समाज तुम्हाला माफ करणार नाही.
जाग होत नाही.
प्रत्येक धनगर समाज चौताळून उठेल आणि सरकारच्या मानगुटीवर बसेल. त्यावेळी तुम्हाला कळेल की नक्की धनगर म्हणजे काय आहे ते.
काय
ईडी धनगर म्हणते ती खवाळी तर तुम्हाला कधीही ऐकणार नाही ती. हाय ह्या पोरासनी जर काय झालं तर तुमच्या माना उभा राहून पण तुम्हाला वंगवणार म्हणजे वंगवणार धनगर अशी ईडी आहे ती. त्याबद्दल तुम्हाला काय बी करून आरक्षण द्यावंच लागल. आज पतूर ईडी होती, मेंढरा राखून राहिली होती, आता शिकलेली आहे ती काय बाय ती बाजी द्यायची तुमच्या कुंड घेतल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही ती.
आरक्षण नाही दिलं तर आम्ही धनगर समाज कुणालाही मतदान करणार नाही. कुठल्याही पक्षाला, कुठल्याही नेत्याला मतदान करणार नाही. आम्हाला आरक्षणच पाहिजे.
12 दिवस उपाशी त्यांची आतडी पार गळाय झाली, किडण्या फेल झाल्या, कुठवर त्याने तरी सुद्धा साहेब दखल घेत नाही. सरकार झोपलंय, जाग होत नाही. त्याला जाग करणारी ही परमेश्वर आहेत, पण ती होईन की जागे होतील की.